मंडळी, लग्नसराईचे दिवस आहेत. सगळीकडे आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. नटलेले पाहुणे, संगीताचा आवाज आणि जेवणाचं दरवळ. पण याच आनंदाच्या वातावरणात काही असं घडतंय जे ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. कारण हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हालाही वाटेल की आता लग्नात जाताना फक्त आहेर नाही तर स्वतःच्या वस्तूही जपून ठेवाव्या लागणार आहेत. घटना घडलीये हैदराबादमध्ये. एका मोठ्या विवाह सोहळ्यात पाहुण्यांची ये जा सुरू होती. सगळीकडे गर्दी होती आणि लोक एकमेकांशी गप्पा मारण्यात गुंग होते. पण याच गर्दीचा फायदा घेत दोन बुरखाधारी महिलांनी तिथे प्रवेश केला. त्या दिसायला अगदी पाहुण्यांसारख्याच वावरत होत्या, त्यामुळे कोणालाही त्यांच्यावर संशय आला नाही. पण त्यांचं लक्ष लग्नाच्या विधींकडे नाही तर पाहुण्यांनी खुर्चीवर किंवा सोफ्यावर ठेवलेल्या पर्स आणि महागड्या हँडबॅग्सवर होतं. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये हे सगळं दृश्य अगदी स्पष्टपणे दिसतंय. या दोन महिला पाहुण्यांच्या घोळक्यात अशा काही मिसळल्या की जणू त्या घरच्याच आहेत. जेव्हा एखादी व्यक्ती गप्पांमध्ये गुंतलेली असायची किंवा फोटो काढण्यात व्यस्त असायची, तेव्हा या महिला अगदी सफाईदारपणे त्यांच्या हातातील किंवा बाजूला ठेवलेली पर्स उचलून नेत होत्या. काही सेकंदामध्येच त्यांनी एकामागून एक अनेक पर्स आणि मोबाईल लंपास केले. विशेष म्हणजे या चोरीचा प्रकार कोणाच्याही लक्षात आला नाही. चोरी केल्यानंतर त्या महिला अगदी शांतपणे हॉलच्या दिशेने निघून गेल्या. काही वेळाने जेव्हा महिला पाहुण्यांना आपली पर्स जागेवर नसल्याचं समजलं, तेव्हा लग्नात एकच खळबळ उडाली. सुरुवातीला वाटलं की कुठेतरी विसरली असेल, पण जेव्हा एका पाठोपाठ अनेक तक्रारी येऊ लागल्या तेव्हा सीसीटीव्ही फुटेजमध्ये तपासण्यात आले आणि जे समोर आलं ते पाहून सगळ्यांचेच डोळे पांढरे झाले. सीसीटीव्हीमध्ये या महिलांची चोरी करण्याची पद्धत इतकी थरारक होती की पाहणारे सुद्धा थक्क झाले. कोणालाही थांगपत्ता लागू न देता त्यांनी आपलं काम फत्ते केलेलं होतं. आता हा व्हिडिओ पाहून लोक सोशल मीडियावर आपला संताप व्यक्त करत आहेत. कोणी म्हणतंय की हॉलच्या सुरक्षेचं काय, तर कोणी म्हणतंय की आजकाल कोणावर विश्वास ठेवायचा हेच कळत नाही. काही लोकांनी तर याची तुलना थेट हॉलिवूडच्या सिनेमातल्या सीनशी केलेली आहे. तर मंडळी, या घटनेवरून एकच धडा मिळतोय, तो म्हणजे सावधगिरी. तुम्ही कितीही आनंदाच्या वातावरणात असलात तरी गर्दीच्या ठिकाणी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी स्वतःच घ्या. हा व्हिडिओ सध्या सगळीकडे वाऱ्यासारखा पसरतोय, जेणेकरून इतर लोकही सतर्क होतील. तुम्हाला काय वाटतं या घटनेबद्दल? अशा चोरांना आळा घालण्यासाठी काय केलं पाहिजे? कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना जरूर शेअर करा.